डॉक्टर श्रीनिवास रेड्डी खुनातील तीन संशयित मारेकऱ्यांना अटक करण्यात आली आहे. कणकवली तालुक्यामध्ये साळीस्ते येथे धारदार शस्त्रांनी वार करून खून केलेला मृतदेह सापडल्यानंतर आता तो मृतदेह बंगळूर येथील डॉक्टर श्रीनिवास रेड्डी यांचा असल्याचं सिंधुदुर्ग एलसीबी आणि कणकवली पोलिसांच्या पथकाने अवघ्या तीन दिवसांमध्ये निष्पन्न केलं आहे. त्यानंतर एलसीबी आणि कणकवली पोलिसांची दोन अशी एकूण तीन पथकं ही बंगळूर येथे अथक तपास करत आहे. डॉक्टर रेड्डी यांच्या खुनाच्या कटामध्ये सहभागी असलेल्या तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून कणकवली पोलिसांचे पथक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी कणकवली पोलीस ठाण्यात दाखल झाले. तर चौथ्या आरोपीला ताब्यात घेऊन कणकवली पोलिसांचे दुसरे पथक हे बंगळुरूहून कणकवलीच्या दिशेने निघाले असून बुधवारी एकोणतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी ते कणकवली येथे दाखल होणार आहे. तर सुभाष सुब्रयप्पा एस वयवर्ष बत्तीस, नारायण स्वामी मूर्ती वयवर्ष छत्तीस, दोनही राहणार अलवत्ता तिमसंग्रा श्रीनिवासपुरम जिल्हा कोलार कर्नाटक. तर मधुसूदन सिदय्या तोकला वयवर्ष बावन्न बंगळूर अशी ताब्यात घेतलेल्या या तीन आरोपींची नावं आहे आणि आता त्यांना अटक देखील करण्यात आली आहे.